दर्शन झालं, त्याचं परमभाग्य आज मिळालं. या ठिकाणी मी समाधानी आहे. लगेच आपण कथेकडे वळू. कथेचा थोडक्यात थोडक्यात एक महत्वाचा भाग घेत जाऊ, जास्त वेळ काही घेणार नाही. कथा आपली इथपर्यंत आलेली आहे की काळ नेहमी त्या ठिकाणी हनुमंताला फसवण्यासाठी त्या पर्वताच्या मा पायथ्याला बसलेला आहे. हनुमंताचं उड्डाण पायथ्यावर गेलेलं आहे. परंतु माणूस कसा असावा, माणसाला जग कसं दिसावं, जैशी दृष्टी तैशी सृष्टी असावी, अशी आता एक उभी झालेली आहे. माझ्या हनुमंताच्या मनामध्ये कसलंही कपट नाही, कसलाही भेद नाही, म्हणून तो नकली साधू सुद्धा त्याला असली दिसलेला आहे. आणि ते सज्जनाचं लक्षण या ठिकाणी सांगत असताना नाथबाबा सांगतात की जर सज्जन व्हायचं असेल, जर माणसाला तशी दृष्टी प्राप्त करायची असेल, तर माणसाच्या मनातला काम, क्रोध, लोभ, दंभ, अहंकार हे मुळासकट खणून काढून टाकावे लागतात, असं नाथबाबा सांगतात.
त्यासी दृश्ये द्रष्टा दर्शन धे ध्यातानि ध्यान दे ज्ञातानि ज्ञान अवघेची ध्याना भासता.
वा, पहा माणसा, त्या सज्जन माणसाची लक्षणं अशी असतात की त्याला दृश्य, द्रष्टा आणि दर्शन, जी वस्तू बघायची, ज्या वस्तूला पाहायचे ती वस्तू पाहणारा ते सगळंच त्या ठिकाणी एक होऊन जाते. त्या माणसाला दुसरं काही दिसतच नाही. तसं त्या ठिकाणी ध्येय, ध्याता आणि ती सुद्धा त्रिपुटी, म्हणजे तर तिन्ही त्रिपुट्या हनुमंताच्या ठिकाणी राहिलेल्या नाहीत. म्हणून माणूस म्हणतात जग कसं आहे, तर कोणी सांगा ठामपणे जग खूप सुंदर आहे, कारण याचा अर्थ तुम्ही खूप सुंदर आहात. आणि तुम्ही जर म्हणले की नाही नाही जग खूप बिघडलं, तर याचा अर्थ तुमच्यामध्ये काहीतरी बिघडलेला पण आहे. माझ्या हनुमंताच्या मनामध्ये तसलं काही कपट नाही, म्हणून नकली साधू असलं दिसला.
हे सज्जनाचे लक्षणा जे लुब्ध जे का विभीषणा सांगू त्याचे ही चिन्ह सावधान अवधाना.
वा वा. पहा महाराज, काही लोक म्हणले पैशाच्या मागे लागलेले, ज्याला आपण धनलोभी म्हणतो. नाथबाबा सांगतात धनलोभी माणसाचे मी या ठिकाणी काही लक्षणं सांगतो. माणसाच्या म्हणजे व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. आता धनलोभी कसे लोक असतात त्यांचं लक्षण सांगा.
सर्वे लोभ देखे ज्यापासी सदा न ओळखे तयासी अनुमात्र न उल्लंघी वचनासी मने मी सरसेसी मी दास तुझा.
वा, पैशावाल्याच्या जवळ जे माणूस पुढं पुढं करणार असतो तो म्हणतो मी पैसेवाले, तुमचा मी दास आहे, तुम्ही जे बी काम सांगा ते मी ऐकतो. असं त्या धनलोभ्याच्या ठिकाणी माणसं असतात.
देखे जे धनवंत व्यवहारे
वा,
सौजन्य त्यासी अत्यादरे विरक्त देखो न्याय कसरे सोय दातारे बैसवी.
पहा महाराज, आजही आपल्या कलियुगामध्ये पैशाला खूप महत्व आहे. पैशावाला असला की खूप मोठा माणूस समजला जातो, त्याची उठबैस लोक करतात. परंतु जर एखादा विरक्तिवान माणूस असेल तर त्याची उठबस करत नाही. आता आज आपल्या उद्या जर सकाळी या या रोडने जर एखादा विरक्त संन्यासी माणूस येत असेल आणि इकडून जर आपला एखादा आमदार खासदार येत असेल तर माणूस कोणाला घरी नेईल महाराज? आमदार खासदाराला नाही, कारण का आपल्याला अगोदर ते घरकुल दिलेले पुन्हा एखादं देईल. म्हणून धनाच्या पाठीमागं लागणाऱ्या लोकांचे असे लक्षण असतं सांग.
मने भगवंताची कोण सता,
वा
सिद्धेश्वर दत्त भोग सता, सांडोने धरली तापसता, अभागेता केवडी पा.
पहा, पैशावाले लोक काय म्हणतात, अहो देवाला आम्ही काही समजत नाही. बरेच लोक म्हणतात काय रात्रभर लोक ही शक्ती ऐकत बसतात बाबा, काय त्याला काही कामधंदे आहेत का नाही? हे कोण म्हणते माहिती? पैशावाले. आम्ही न शक्ती ऐकून आमच्याजवळ तर खूप पैसा आहे, काहीच कमी नाही आम्हाला, काय ऐकायची गरज नाही. पण हे सगळे पैशावाले म्हणतात महाराज. माणसानं पैसा कमवा कमवण्याला माझा विरोध नाही, पण पैसा कसा कमवावा? जो पैसा आपल्याला आपल्या सोबत नेता आला पाहिजे. आता या ठिकाणी एक मिनिट तुमचा घेण्याचा प्रयत्न करतो, त्याच मिनिटाची भरपाई करतो. महाराज, आपण जर एक बॅग भरून जर पाचशे पाचशेच्या नोटा जर अमेरिकेला घेऊन गेलो तर चालतील का बाबा? चालतील त्या नोटा अमेरिकेत आपल्या देशातले? नाही चालणार. बर, तीच एखादी बॅग जर आपण सोनं भरून जर अमेरिकेला गेलो तर चालेल का? चालेल महाराज. सोनं जगात कुठलेही कोणत्या कुठेही चालते, बरोबर आहे. आणि ते सोनं घेऊन जर आपण स्वर्गात गेलो तर चालेल का? नाही चालणार महाराज. म्हणून स्वर्गात चालणार नाणं या ठिकाणी कमवण्याचा प्रयत्न करा. मी माझ्या पदरचं सांगितलं, आपल्या या ग्रंथातलंच सांगतो. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती भाऊ. तिन्ही लोकात चालणारा नामाचं नाणं कमवा. अशा धनाच्या मागे लागून काय फायदा आहे? चला
विदेशनाचा दोनारा
वा
त्याचा ऐसा विचार,
वा वा
कामातुरा दोनारा संशोपकार सांगेना.
महाराज, जाऊ द्या म्हणले धन लोभ्याचं तर काय आता आपण पाहिलंच. परंतु जे माणसं म्हणले कामातूर असतात, ज्यांना कामाशिवाय दुसरं काही दिसतच नाही, त्यांचंही म्हणले मी लक्षण सांगतो ना बाबा सांगतो.
स्त्री कामदाच्या चित्ती माय बहिणी ओळखती ही स्त्री रूपधारी व्रती, जग देखती स्त्री रूपा.
पहा महाराज, ज्याची वृत्तीच त्या ठिकाणी स्त्रीरूप झालेली आहे त्याला आई बहीण सुद्धा ओळखू येत नाही महाराज.
आपल्याच रामायणातला प्रसंग आहे. राजा रावण जेव्हा सीतामातेकडे भिक्षा मागण्यासाठी गेला होता तेव्हा माय भिक्षा वाढ म्हणून म्हणला होता. आणि त्याच माईला पुन्हा माता म्हणे जीशीन भोगू पाहे येस, अशी या ठिकाणी ज्याची स्त्रीरूप अवस्था, ज्याची स्त्रीरूप त्या ठिकाणी वृत्ती झालेली त्यांना आई बहीण सुद्धा समजत नाही, त्या ठिकाणी तिच्यामध्ये सुद्धा त्याला काम दिसतो. असं कामातूर माणसाचं लक्षण.
बापा भावाची सांगता गोष्टी, माय बहिणीचा विकल्प पोटी, इतराची कायसे गोष्टी, सकळ सृष्टी माझारी.
वा. अहो एखाद्या ठिकाणी जर एखादा बाप भाऊ किंवा त्यांची बहीण असो की पत्नी असो, ते जर एखाद्या ठिकाणी आपण जर बोलताना बघितले तर त्या कामवृत्ती असणाऱ्या माणसाच्या मनामध्ये असंख्य प्रश्न येतात मामा. त्यांना वाटतं हे बोलतायत म्हणजे हे बहीण भाऊ नाही, हे कोणीतरी दुसरेच आहेत. ही वृत्ती ज्याच्या मनामध्ये असते तो कामातूर माणूस असतो. आणि ती वृत्ती माझ्या हनुमंतामध्ये नाही. तर सज्जनाचे लक्षण सांगतायत नाथ महाराज की माणसाला समोरचा माणूस कधी ओळखू येतो, कोणताही जरी असला तरी त्या आपल्या सारखाच तो माणूस दिसला पाहिजे. यासाठी नाथ बाबा या ठिकाणी सांगतात कामातूर माणसाला सुद्धा दुसऱ्या दोष दिसतात असं सांगतात.
हनुमान साधुरत्ना घात,
वा
साधुरत्ने देत बोधा,
वा रे वा.
नेने राक्षसाचे कपट भेदा, साधुत्वे शुद्ध नमवाला.
आणि पहा असे माझे हनुमंतराया होते की ज्यांच्या मनामध्ये कसलंही कपट नव्हतं महाराज. आणि कपट नसल्यामुळं जरी तो नकली साधू असला तरी तो खराच साधू आहे असं माझ्या हनुमंताला दिसलं.
दिव्य आश्रम मनोरमा देखुन्या महोत्तम नमन करिता पलंकाम, आती सप्रेमा हरिरंगे.
आणि पहा महाराज, सुंदर असं वातावरण दिसल्यानंतर माणसाला खूप समाधान होते. आज आम्ही या देगाव गावी पहिलीच वेळेस आलो. सुंदर असं या ठिकाणी अनंत श्रोते बसलेले, सुंदर व्यासपीठ बनवलेलं, फुलांची आरास काढलेली, मन अगदी प्रसन्न झालं. असं माझ्या हनुमंताला तो काळ नेहमीनं जो बनवलेला सुंदर आश्रम आहे, मनोहर असा आश्रम आहे, तो आश्रम पाहून हनुमंताला आनंद झाला.
येरु स्वकार्याती कुशळा, आला देखोने गोलांगुळा घातले लोटांगण प्रबळा चरण कमळा वंदना.
वा. आणि पहा महाराज, आपल्याला जर आपलं काम करून घ्यायचं असेल तर पाया पडावं लागते. पाया पडलं म्हणजे काम लवकर होते. काय नेहमीला राजा रावणाने सांगितलेलंच होतं, बाबा तू भारतात जाणार आहे, भारतातल्या लोकांची जशी पद्धती तसं वागावं लागणार आहे तुला. तिथं अगोदर पाया पडतात, अगोदर चहा पाणी करतात, त्यांना पुन्हा चहा नाही घेतला तर कॉफी, कॉफी नाही घेतला तर दूध, कारण त्यांच्याकडून काम करून घ्यायचं असते. इथं त्या काळनेमीला तसंच धरलं. हनुमंत आल्या आल्या लगेच त्यांच्या चरणावर लोटांगण घातलं. महाराज महाराज खूप दुरून आले तुम्ही, पुन्हा काय म्हणतो?
बैसू घातले वरासा आणले चरणाक्षणा जीवना आदपाद्यादी संपादना पूजा विधान मांडिले.
वा पहा महाराज, लगेच म्हणले बसायला वरासन घातलं, पाय धुवायला पाणी, पाय धुवायला पाणी आणल्यानंतर लगेच पूजेचं साहित्य. महाराज खूप तुम्ही दुरून आले, कारण कार्य साधून घ्यायचे फक्त काळनेमीला, म्हणून माझ्या हनुमंताची पूजा अर्चा करण्यासाठी पुढं पुढं करू लागला.
नम्र होणे अत्यंत चरण चुरावया धावता आणि फळे मुळे समस्त कपिशाती ते मांडिले.
आणि पहा महाराज, लगेच त्या ठिकाणी काय हनुमंताचे पाय दाबायला पाहिलं. किती म्हणजे काम आपलं व्हावं म्हणून किती पुढं पुढं करण्याची काहीतरी पद्धत असती. पाहुणे आल्यानंतर पाहुण्यासारखा पाहुणचार केला तर ठीक आहे, पण त्या पाहुण्याचे पाय दाबण्यापर्यंत काळनेमी, कारण काम साधून घ्यायचे. पाय दाबून म्हणून आला महाराज, महाराज बसा, महाराज हे घ्या, महाराज ते घ्या, काय काय म्हणतो महाराज.
स्वामी अंगीकारावे फळमुळ प्रशंस करावे शीतळ जळ मार्गी शिल्ले ती बहुळा स्वेद कल्हळा सर्वांगी.
आणि पहा महाराज काय सांगायला, खूप दुरून आले तुम्ही, हिंगोली तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली तिकून या गावात आले, म्हणले तुम्हाला घाम आला असेल, तुम्हाला त्या ठिकाणी म्हणले की तुम्ही थकले असताल, चला चहा घेऊ. आम्हाला पाजला महाराज चहा, म्हणलं चहा घेत नाही तर दूध केलं. असं त्या ठिकाणी काळनेमी म्हणायला तुम्ही खूप दुरून आले महाराज, थकले असताल, काही फळमुळं खा. आता सांगा एक मिनिट पुन्हा अजून घेतो तुम्हाला पाठीमागे नेतो एक मिनिट, सॉरी. जेव्हा अशोक वनामध्ये माझे हनुमंतराय सीता शोधासाठी गेले होते, त्या ठिकाणी हनुमंतानं सगळं अशोक वन उद्ध्वंस केलं होतं, सगळी फळांची झाडं उपटून टाकली होती.
त्या ठिकाणी एक भाव निघलेला माझ्या मनात लक्षात आला, म्हणून तो भाव या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. उद्या म्हणले लंकेमध्ये आपलं सगळं वानर सैन्य येणार आहे आणि राजा सो राजा रावणासोबत युद्ध करताना वानरांनी युद्ध सोडून या फळामध्ये गुंतू नये म्हणून हनुमंतानं झाडं उपटली. जो माणूस दुसऱ्यालाही खाऊ देत नाही तो माणूस काळनेमीच्या या फळात गुंतल का हो? काळनेमीनं फळं मांडले पुढं, महाराज फळामुळं काहीतरी खा काय म्हणतात.
दिसतो ते जैसा रामदूत वानर तनुगृहीत कोण कार्यात त्वरिता तुम्ही येथे येणे केले.
काय नाही म्हणले महाराज, तुम्ही कसे म्हणले वानराच्या रूपात दिसतात आणि वानराचं रूप दिसल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सांगतो तुम्ही कोण्या कामासाठी या ठिकाणी आणि अशी विचारपूस सुरू केली.
मनसार तू काय जाणसी, मज भेटी झाली बहुत ऋषीसी, त्याही सांगितले वार्तेसी, ऐक तुझ पासी सांगेना.
वा, आणि पहा महाराज, आलाच बेलाला लावता बी आलं पाहिजे. काय नाही मी सांगायला तुम्ही वानर पाहिले आणि म्हणून विचारलं तुम्हाला तुम्ही रामाचे भक्त आहेत का काय? कारण काय तर म्हणले माझ्या अनेक ऋषी सोबत या ठिकाणी भेटी झाल्या आणि त्यांच्या माझ्या गप्पा गोष्टी झाल्या. खरंच भेटी झाल्या का ऋषीच्या? नाही, पण हनुमंताला पाहून काळनेमी आपलं कार्य साधवण्यासाठी बोलू लागले.
राम लक्ष्मण दोघे बंधू, पितृवचनेसी निघती वेग, क्रम नियम स्वांगे वनावेगे पयाले.
वा, आणि पहा महाराज, राजा रावणानं सांगितल्याप्रमाणे काळनेमीनं आपलं कार्य सुरू केलं. सुरस सांगावी रामकथा, राजा रावणानं सांगितलं होतं. हनुमानाला जर गुंतवायचं असेल तर फक्त रामकथा हा एकच इलाज आहे, दुसरा कोणताच इलाज नाही. म्हणून रामायण सांगायला सुरुवात केली. राम आणि लक्ष्मण दोघ जण भाऊ होते. आपल्या वडिलांच्या वचनामुळे ते जंगलामध्ये वनामध्ये आले, सांगायला सुरुवात केली.
त्याचा पुरुषार्थ त्या धूत परिसाता तो कपिना दावडी उठली बहुत अनुचरिता परिसावया.
आणि पहा महाराज, दुखन करायला खाऊ वाटलं आणि वैद्यानं तेच सांगितलं. इथं माझ्या हनुमंताला रामकथा ऐकण्यासाठी तर एवढी गोडी आहे आणि हा साधू तर रामकथा सांगायला सुरुवात केली. एवढा आनंद झाला माझ्या हनुमंताला, काय सांगतो.
सोयवरी भगिनी हर कोदंडा,
वा
रावणाचे काळे तोंडा,
वा,
झाडले भार्गवाचे बळबंडा, येस प्रचंड घेतले.
पहा महाराज, कथा सांगायला सुरुवात केली तर मागची पुढं पुढची माग. सुरुवातीच्या ओळीत सांगितलं राम लक्ष्मण दोघ जण भाऊ म्हणले वनात निघाले बापाच्या आज्ञेवरून. आता आला म्हणले जनक राजाच्या त्या स्वयंवरामध्ये. त्या ठिकाणी म्हणले जनक राजाच्या त्या स्वयंवरात सीतामातेला जिंकलं, परशुरामाला हरवलं. पुन्हा काय काय सांगतो सांग.
सीते समेत दोघे जण निघाल्या पण मारून राक्षस दारुण वाळी जान मारिला.
पहा महाराज, सीतेला घेऊन पुन्हा राम लक्ष्मण वनवासाला निघाले. अरण्य कांडातून डायरेक्ट किष्किंधा कांडात लगे वालीला सुद्धा मारलं. महाराज मागची पुढं पुढची माग कथा, पण राम कथा आहे म्हणून हनुमंताला आनंद.
राज्य सुग्रीवादी झाले, वानर सैन्य अपेसे केले, ते वानर तनुज देखिले म्हणून पुसिले उत्तर.
त्या ठिकाणी म्हणले त्या किष्किंधेमध्ये किष्किंधेचं राज्य सुग्रीवाला दिलं. सुग्रीवासी प्रभू रामचंद्रानं सख्य केलं, सगळे वानर सैन्य आपलेसे केले. आणि म्हणून म्हणले तू वानर दिसला म्हणून तू रामाचा दूत आहे असं मी विचारलं. काळनेमी बोलू लागला.
स्वागत असो का तुझा
वा,
सनात करावे माझा, जरी देखसी अधिकार होता जीवीचे गुज तुझ सांगो.
काय नाही म्हणले आमच्या देगाव नगरीमध्ये तुमचं welcome, तुमचं स्वागत असो. या ठिकाणी आमच्या अनाथ माणसाला तुम्ही सनाथ करण्याचं काम करा. काळनेमी विनंती करायला हनुमंताला, मी एक अनाथ आहे म्हणले या पायथ्याशी बसलो, पण मला सनाथ करा, मी काय काय सांगेन ते माझं काम करा. काय सांगतो महाराज?
श्रीरामाची निज कथा तापस मुखे ऐकता, उल्हास झाला कपीनाथा, देखून सादरता वानरी.
पहा महाराज, सुंदर अशी रामकथा त्यानं सांगायला सुरुवात केली. मागची पुढं पुढची पागा असो, परंतु त्यामध्ये राम होता. आणि सगळ्यात महत्वाचं राम असणं महत्वाचं आहे. माझ्या हनुमंताला रामकथा ज्या ठिकाणी असेल, आजही माझे हनुमंतराय आपल्या या ठिकाणी बसलेले आहेत, चिरंजीवी आहेत. आणि ज्या ठिकाणी रामकथा असते त्या ठिकाणी त्यांची उपस्थिती असते. रामकथा ऐकून अतिशय आनंद झाला. काय बोलतात
श्रीराम असता जनस्थाने रावण कपट रूपे येऊन शून्याश्रम देखोनी श्रीराम पत्नी चोरीली.
हनुमंतराय म्हणले, काळनेमी महाराज तुम्हाला रामायण पूर्ण माहित नाही, मी सांगतो आता. हनुमंतरायानं स्वतः सांगायला सुरुवात केली. प्रभू रामचंद्र लक्ष्मण सीतामाई म्हणले जनस्थानाच्या ठिकाणी नाशिक पंचवटीतल्या ठिकाणी राहत असताना झोपडीत कोणी नाही हे बघून म्हणले राजा रावणानं सीतामाईची चोरी केली, सीतामाईचं हरण केलं. हनुमंतराया काळनेमीला सांगू लागले.
ते सीतेच्या धावण्याचे श्रीराम घे वेगेसी, मार्गी आडवे होता राक्षसासी, रामे त्यासी मारिले. आ,
आणि त्याच सीतामातेच्या शोधासाठी म्हणले राम आणि लक्ष्मण त्या ठिकाणी पाठीमागे धावले.
आ.
मध्ये येणारे आडवे किती अनेक राक्षस आले, त्या सर्व राक्षसांचा वध माझ्या रामानं केला. हनुमंतराया सांगू लागले.
वाळीने पिडून सुग्रीवासी, हरिने आणि राजासी रामे मारून त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
आणि पहा म्हणले एकाएकी त्या वाळीला मारलं नाही बाबा. काळनेमीने काय सांगितलं तर जाऊन डायरेक्ट वाळीला मारलं. भाऊ वाळीला सहजासहजी मारलं नाही, वाळीला म्हणले सुग्रीवाची पत्नी स्वतःकडे त्या ठिकाणी ठेवून घेतली, स्वतःच्या राज्यातून हाकलून बाहेर लावलं, म्हणून त्या वाळीचा वध माझ्या रामाने केला. हनुमंतराय सांगतात.
सुग्रीव राजा महावीर सकळ वानराचे भार झाले रामाचे किंकरा बद पकारा होणे.
आणि त्याचेच उपकार म्हणून माझे सुग्रीव राजा सगळ्या वानरासहित म्हणले प्रभू रामचंद्राचे किंकर झाले, महाराज दास झाले. काळनेमीला हनुमंतराय सांग.
दोघा पडल्या ती सख्या,
वा
समुद्री शिळा बांधिल्या देखा,
वा वा वा.
न लागता निमिषेका लंका समुख येथे झाले.
आणि त्या दोघांचं सख्य झालं म्हणले सुग्रीवाचं प्रभू रामचंद्राचं सख्य झाल्यानंतर दोघांनी मिळून वानर सेनेच्या साह्यानं नळ नीळ जांबवंत जुत्पतीच्या मदतीनं म्हणले सेतू बांधला आणि लंकेच्या समोर आले. हनुमंतराय सांगू लागले.
युद्ध झाले गुरांधारा रावणाने, आख्या दिकुबर मारले सैन्य झुंजार, मारिले समग्र एक एका.
काहीच नाही म्हणले असं घोरांधार युद्ध झालं म्हणले राजा रावणाचं आणि प्रभू रामचंद्राचं. आखिया कुमार असो इंद्रजित असो म्हणले असे अनेक मोठे मोठे वीर म्हणले कुंभकर्णासारखे त्या ठिकाणी म्हणले निपेचित पाडले किंवा त्यांचा वध माझ्या रामानं केला. हनुमंतराय सांगतात.
दुखी खळवला रावणा, घेऊन ब्रह्मशक्ती आपणा, हृदय सुमित्राचे लक्षुणा, शक्ती दारुण हानितली.
वा. आणि त्या राजा रावणानं म्हणले आपले प्रधान मेले, आपले मुलं मेले, नातू मेले, त्यांचा कळवळा येऊन म्हणले ब्रह्मशक्ती घेतली आणि लक्ष्मणाचं हृदय पाहून त्या ठिकाणी मारली. हनुमंतराय काळनेमीला सांगू लागले, कारण काळनेमीनं प्रश्न विचारला होता, महाराज इकडं कोणीकडे आले तुम्ही, त्याची सगळी उत्तरं चालू.
शक्ती भेदून हृदयाचे निघून गेली भूमिशाक्ती विकळता सौमित्रासी पडिला क्षिती निचेष्टिता.
आणि ती ब्रह्मशक्ती म्हणले लक्ष्मणाला लागली, जमिनीत पाताळामध्ये गेली, लक्ष्मण निपचित अवस्थेमध्ये पडलेला आहे. हनुमंतराय सांगता.
वाचवावया सौमित्रासी नेऊ आलो औषधीसी सूर्य नये बा उदयासी माझ तोरेसी जाणे असे.
आणि त्याच लक्ष्मणाला वाचवण्यासाठी औषधे नेण्यासाठी मी या ठिकाणी आलो. आणि मला जायचंय कधी, तर सूर्य उगवण्याच्या अगोदर मला औषधी घेऊन जायचंय. माझे हनुमंतराया शुद्ध मनानं, कपटी माणूस दिसतच नाही महाराज, चांगला समजून त्याला त्या खऱ्या गोष्टी सांगू लागला.
सांगितले सकवतांत तू तापस द्याती विख्यात जाणून माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
आणि या ठिकाणी म्हणले तुम्ही कसे तपस्वी आहेत, म्हणले महाराज जाता जाता तुमची भेट झाली, खरंच म्हणले आता तुमच्या सहकार्यानं मला सगळ्या गोष्टी साध्य होतील. काय बोलता?
विलंब करावा येथा औषधी सांगावया समस्त
वा.
भास्कर उदयान येता येथा माझ तत्वता जाणे असे.
आणि महाराज म्हणले आता तुम्ही कसे आहेत, म्हणले मुनिवर आहात, कारण वेसच तसा धारण केला होता. महाराज म्हणले आता या ठिकाणी मला सहकार्य करा आणि लवकरात लवकर औषधी सांगा, मला औषधी घेऊन जायचंय.
तवा दर्शने मुनिवरा सुखान कोटी कपमत कपिंद्रा करू कासी पाहुणेरा निरोप सत्वरा मद द्यावा.
महाराज म्हणले काहीच करू नका, मला पाहुणचार करू नका, मला फळमुळं देऊ नका, मला काही देऊ नका फळ, मला औषधी सांगा, एवढी विनंती तुम्हाला करतो. हनुमंतराय विनंती करू लागले.
सेविता सज्जन गृहीचे उदका अंतर पुनीत होय देखा प्राप्त होय जरी अन्नादिका ब्रह्मसुखा देखतो पावे.
वा. आणि हनुमंतराय सांगू लागले, म्हणले सज्जनाच्या घरचं नुसतं पाणी जर पेलं तर माणसाचं त्या ठिकाणी खूप मोठं पुण्य लाभते. तुम्ही तर मला पाहुणचार करायले, पण महाराज माझा काही विलाज नाही, मला वेळ नाही, मला माझं स्वामीचं कार्य का अगोदर करायचंय सांगू लागले.
सज्जनाच्या घरच्या बळ घ्यावेची मागून नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
आणि सज्जनाच्या घरचं माणसांना अन्न मागून घ्यायला पाहिजे, आणि जर नाहीच भेटलं तर पाणी तरी प्यावं. कारण प्रेमानं माणूस जर घरी बोलत असेल ना महाराज, तुम्ही म्हणता आम्ही चहा घेत नाहीत, आम्हाला चहा नको, आम्हाला फराळ नको, त्याला काय अर्थ नाही महाराज. त्या माणसाचं प्रेम पाहायचं, प्रेमानं तो माणूस म्हणतोय ना, त्याच्या घरी जाऊन एक घोट पाणी पे महाराज, त्या माणसाला समाधान होते. या ठिकाणी हनुमंतराय सांगायले, महाराज तू माणूस महाराज आहे, तुझ्या घरचं पाणी जरी मला प्यायलाच पाहिजेत, मी तुझा पाहुणचार पण घ्यायला पाहिजेत, पण मला काम माझ्या स्वामीचं करायचं म्हणून विनंती आहे, मला कशाची बळजबरी करू नका, मला औषधी सांगा.
आलिया ब्रह्मादिक सज्जनांना पावती देत हे घडले का प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करती.
आओ म्हणले ब्रह्मादिक लोकांना सुद्धा म्हणले सज्जनाच्या घरचं अन्न मिळत नाही. आपण म्हणले कृष्ण अवतारामध्ये पाहिलं ते गोपाळ काला खाण्यासाठी सगळे देव म्हणले त्या यमुनेच्या डोहामध्ये माशा झाले हो, खरकटे हात धुतले तर ते खायला मिळेल म्हणून तरी भेटलं नाही महाराज. म्हणून सज्जनाच्या घरचं अन्न घ्यावं असं मलाही कळतंय, पण मला वेळ नाही सांगता.
म्हणून घातले घ्या म्हणून घ्यावे फळमुळासी तरी मी आलो राम कार्यासी. न जाता स्वामी कार्य सिद्धीसी सर्वता रासी नसेव.
आणि म्हणून महाराज म्हणले मी प्रथम माझ्या स्वामीचं रामरायाच्या कार्यासाठी या ठिकाणी आलो आणि ते कार्य मला अगोदर करायचे, म्हणून मी तुमचे फळमुळं काही घेऊ शकत नाही. हनुमंतानं काळनेमीला विनंती केली.
सांडूने स्वामी कार्यार्था जो पुढे खाली लवदर चिंता तो महापापी तत्वता अधपाता जाय वेगी.
आणि पहा महाराज हनुमंतानं सांगितलं, म्हणले आपल्या स्वामीचं कार्य सोडून जो म्हणले आपल्या पोटाचं पाहतोय ना, तो माणूस म्हणले नरकाला गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून माझ्या रामाचं कार्य हे प्रथम कार्य आहे, ते काम मी अगोदर करीन, तोपर्यंत मी अन्नाला शिवणार नाही. हनुमंतराय बोलतात.
या लागी स्वामी कारण होता पूर्ण न करी फळमुळ भोजन तुझ्या दरा लागी जा उदक पान करीना.
महाराज म्हणले, तुमचा पाहुणचार तर मी घेऊ शकत नाही, परंतु तुम्ही एवढी विनंती करायले, एवढी विनवणी करायले म्हणून तुमच्या घरी मी दोन काळ घोट पाणी पिण्याचा प्रयत्न करतो, पाणी तुम्हाला मागतो, असं माझे हनुमंतराय म्हणू लागले. आज या देगाव गावी येऊन एक दहावीस ओव्या या ठिकाणी सांगण्याचं वाचण्याचं परमभाग्य आम्हाला मिळालं. खरंच आम्ही भाग्यवान आहोत. एवढ्या दूर कधी आलो नाही, परंतु या ऑनलाईनच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचं भाग्य मिळालं. खरंच धन्य झालो. या गावची या ठिकाणी सप्ताहामध्ये असलेली लक्ष्मण शक्ती जवळपास वीस पंचवीस वर्ष झाले चालू आहे असं या ठिकाणी ऐकलं आमच्या महाराजाकडून. खूप सुंदर श्रोते, खूप सुंदर मन लावून ऐकणारे आणि माझ्या वेड्या वाकड्या बोलांना तुम्ही या ठिकाणी ऐकलं. जर माझं काही चुकलं असेल तर ते माझ्या पदरात टाका, चांगलं असेल ते घेण्याचा प्रयत्न करा. एवढं बोलून या ठिकाणी तुमच्या सर्व संतांच्या चरणी सेवा समर्पित करून सेवेला पूर्णविराम.
प्रभु रामचंद्र.